भरलं वांगं बघा काय मस्त दिसतंय ना. अगदी वाटण तयार न करता सुद्धा अगदी हॉटेलसारखं मसालेदार चमचमीत वांगं तयार झालंय. बघताच खावंसं वाटेल इतकं छान. बनवायलाही खूप सोपं असं आहे. अगदी तुम्ही बॅचलर असाल किंवा पहिल्यांदा जरी किचनमध्ये बनवत असाल ना तरी पहिल्याच प्रयत्नात नक्की जमेल इतकं सोपं आहे. तर चला मग या रेसिपीला सुरुवात करूया. तर भरली वांगी बनवण्यासाठी इथं आपण काही वांगे घेतलेले आहे. तर जवळपास इथं सहा वांगे घेतलेत आणि त्याचे थोडेसे देठ असे कापून घ्यायचे. त्यानंतर त्याला अशा प्रकारे काप देऊन घ्यायचा. आता काप देऊन घेतलेले वांगे काळे पडू नये म्हणून आपण असे पाण्यामध्ये ठेवलेले आहे. त्यानंतर आता आपण भरल्या वांग्यांसाठी जो स्टफिंग मसाला कसा तयार करायचा ना, तर आज अगदी आपल्याला इन्स्टंट असा मसाला तयार करायचा आहे आणि वाटण तयार न करता सुद्धा तयार करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे आणि पाव वाटी सुकं खोबरं घेतलेलं होतं. ते छान थोडंसं तेल टाकून मस्त खमंग असं भाजून घेतलं व त्यानंतर मिक्सरमधून छान असं बारीक फिरवून घेतलं. तर अशा प्रकारे याची पूड तयार झाली. तर आता तयार करून घेतलेली शेंगदाणे खोबऱ्याची पूड एका प्लेटमध्ये घ्यायची आणि त्यानंतर आपण त्यामध्ये काही मसाले घालून घेत आहोत. तर त्यामध्ये घरगुती तयार करून घेतलेला अर्धा चमचा काळा मसाला घ्यायचा आणि थोडासा लाल मसालासुद्धा घ्यायचा आहे. तर दोन्ही मसाले यामध्ये घालायचे. त्याचबरोबर आता यामध्ये चवीनुसार थोडंसं तिखट घालायचं, चवीनुसार मीठ घालायचे आणि मस्त भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची. तर ह्या सर्वांचं छान असं मिश्रण तयार करून घ्यायचं. तर त्यासाठी हे मस्त असं एकत्रित करून घ्यायचं. तर आता हे आपण शेंगदाणे आणि खोबरे मिक्सरमधून बारीक करत असताना ते छान एकतर भाजून घेतलेले होते. भाजत असताना त्यामध्ये तेलसुद्धा घातलेलं होतं, त्यामुळे जसं जे मिश्रण तयार झालं आहे ना ते अगदी थोडंसं तेलवर्धक असं तयार झालं आहे. जर तुम्हाला हे थोडंसं मोकळं मोकळं वाटत असेल ना तर यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि थोडंसं ओलसर असायचं मिश्रण तयार करून घ्यायचं. तर अगदी दोन मिनिटांमध्ये तयार झालेलं हे इन्स्टंट असं मिश्रण आपण आता वांग्यामध्ये भरून घेणार आहोत. तर वांग्यामध्ये भरत असताना मी हे वांगे सुरुवातीलाच छान कट करून पाण्यामध्ये टाकलेले होते. तर भरण्यापूर्वी हे वांगे मी त्या पाण्यातून काढले आणि बाहेरून पुसून घेतलेले आहे, पण आतूनही असेच ओलसर असते आहे. त्यामुळे आता हे मिश्रण भरत असताना हे मिश्रण ह्या वांग्याच्या ज्या आतल्या भागाला ते अगदी पटकन असं चिटकलं जातं, कारण हे आतून वांगे मस्त असे ओलसर आहेत. पण जर तुम्ही वेळेवरती वांगे अशा प्रकारे जर कट करत असाल तर त्यावेळेला काय करायचं, थोडंसं मीठ घ्यायचं आणि वांग्याला छान असं आतून लावून घ्यायचं. मग त्यावेळेला काय होतं ना, ते वांगे छान असे काळपटसुद्धा पडत नाही आणि हे मिश्रण छान असं आपण तयार करून घेतो ना तर ते सुद्धा असं छान यामध्ये पक्की बसतं आणि वांग्याला एक मिठाची चवसुद्धा छान येते. तर आता हे स्टफिंग भरत असताना अगदी पॅकबंद असे स्टफिंग इथं भरत आहे. तर बघा अगदी मस्त भरपूर असा मसाला यामध्ये घालून घ्यायचा आहे. अगदी म्हणजे छान असा मसाला आपल्याला या वांग्यामधला लागतो. तर बघा एक एक करून मी सर्व वांग्यामध्ये अशा प्रकारे स्टफिंग इथं भरून घेत आहे. तर आता भरल्या वांगीचा जो मसाला आहे ना तो आपण यामध्ये घालून घेतला. आता आपण याला फोडणी देऊन घेणार आहोत. तर फोडणी देण्यासाठी सुरुवातीला अशा प्रकारे एखादी पसरट बुडाची कढई घ्यायची, जेणेकरून काय होतं आपण हे मसाल्या वांगे एकमेकांवरती जर टाकले तर ते शिजल्यानंतर त्यातला मसाला एकमेकांवरती टाकल्यामुळे थोडासा बाहेर येऊ शकतो. तर त्यासाठी अशा प्रकारे पसरट कढई जर घेतली ना त्यामध्ये वांगी मस्त अशी शिजल्या जातात आणि एकमेकांवरती पडल्यानंतर सुद्धा त्यातला मसाला बाहेर येत नाही. तर आता यामध्ये आपण मस्त असं तेल घालून घेतलेलं आहे.
तर आज आपण अगदी चमचमीत असं वांगं बनवतोय आणि ही वांगी बनवत असताना मी थोडंसं तेल शिल्लक घेतलेलं आहे. तर तेल मस्त असं तापलं गेलं की त्यामध्ये मी मोहरी घातली आणि मोहरी छान तडतडली की यामध्ये मी दोन मोठ्या साईजचे कांदे छान बारीक कट करून घेतले आणि ते कांदे यामध्ये घातले. आता ह्या फोडणीमध्ये कांदे मस्त छान खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे. तर बघा, कांदा बऱ्यापैकी तळला गेला आहे आणि आता त्याचा रंगसुद्धा बदलला गेलेला आहे, हलका गुलाबीसर याचा रंग आला आहे. तर आता अशा वेळी काय करायचे, आपण छान असं जिरं, अद्रक आणि लसणची जी पेस्ट आहे ती छान खलबत्त्यामध्ये मी कुटून घेतलेलं होतं आणि कुटलेलं हे जिरं, लसण, अद्रक आपण या फोडणीमध्ये घालून घ्यायचं. तर आता ह्या कांद्यात तळत असताना आपल्याला ह्या कांद्यासोबतच हे जिरं, अद्रक आणि लसणसुद्धा मस्त छान तळून घ्यायचे. तर बघा, आता तिन्ही जिन्नस मस्त तळून झालेला आहे, कांद्याचाही पूर्णपणे कलर बदललेला आहे आणि आपला लसूणसुद्धा अगदी खरपूस असं तळलेला आहे. आता त्यानंतर आपण मस्त यामध्ये मसाले घालून घेत आहोत. तर सुरुवातीला इथे मी अर्धा चमचा धन्याची पूड घालत आहे. त्याचबरोबर इथे मी एक ते दीड चमचा आपण जो घरी मसाला बनवतो तो घाला किंवा अशा प्रकारे एखादा चटपट मसाला असेल ना तो तो त्यामध्ये घालायचा. तर मी इथं आंबारी असलेला जो मसाला असतो ना तर तो इथे एक चमचा घातलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मी यामध्ये तिखट घातलं आहे. तर शक्यतो लाल कलर असलेलं तिखट घालायचं म्हणजे भाजीला अगदी छान लालसर असा कलर येतो. त्यानंतर अर्धा चमचा आपण इथे हळद पावडर घालणार आहोत आणि जो स्टफिंगसाठी आपण मसाला तयार करून घेतलेला होता वांग्यामध्ये तो उरलेला होता, तर तो उरलेला जो मसाला आहे ना तो यामध्ये घालायचा. जर स्टफिंगमधला मसाला उरलेला नसेल तर ज्या प्रकारे आपण शेंगदाणे आणि खोबऱ्याचा जो कूट करून घेतलेला होता ना तर तो कूट एक ते दोन चमचे यामध्ये घालायचा. आता ही फोडणी मस्त अशी तळून घ्यायची. आता तळत आली की आपण यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि ह्या फोडणीमधून छान तेल सुटेपर्यंत ही फोडणी मस्त शिजवून घ्यायची. असं के अशा प्रकारे आपण फोडणी तयार करून घेतली की भाजीला मस्त भरपूर अशी तरी येते. तर त्यासाठी अशा प्रकारे आता यामध्ये पाणी घातल्यानंतर आपण असं एक ते दोन मिनिट मध्यम गॅस करा किंवा गॅस लो करा आणि चमच्याने हलवत ठेवा. तर बघा, मस्त तेल सुटेपर्यंत हा मसाला इथे शिजवून घ्यायचा, म्हणजे मसालाही व्यवस्थित शिजला जातो आणि भाजीला मस्त तरीसुद्धा येते. तर बघा, अगदी तरीदार असा मसाला आपला आपण मसाला न वाटतासुद्धा मस्त इन्स्टंटली तयार झाला आहे. तर आता यामध्येच आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि आता हे सर्व छान असं एकत्रित करून घेत आहोत. त्यानंतर आता ह्या मसाल्याला तेल तर सुटलेलं आहे. तर आता आपल्याला हे वांगे शिजण्यासाठी म्हणा किंवा ह्या भाजीला थोडासा एक रस्सा ठेवण्यासाठी म्हणा यामध्ये आपण अर्धा ते पाऊण ग्लास पाणी घालून घेणार आहोत. तर ही वांगी बनवत असताना तुम्हाला रस्सा कसा पातळ, दाट कसा हवा आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालायचं. तर मी इथं खूप जास्त पातळ रस्सा न करता अगदी थोडासा रस्सा यामध्ये चिटकून राहील ह्या वांग्याला एवढंच पाणी घातलेलं आहे. तर त्यानंतर आता आपण यामध्ये एक एक करून वांगी ठेवत आहोत. तर बघा, अशा प्रकारे एखादं पसरट भांडं असेल किंवा पसरट अशी कढई असेल ना तर हे वांगे एकमेकांवर न ठेवता अशा प्रकारे मोकळे ठेवले जातात आणि मस्त असे असेच वाफवले जातात. तर आता हे वांगे वाफवत असताना किंवा शिजवत असताना मी असेच हे वांगे ठेवले होते. त्यानंतर यावरती झाकण ठेवून हे दोन मिनिट असंच ठेवलं. दोन मिनिटांनंतर आपण आता या वांग्याची दुसरी जी बाजू आहे ती अशी खालीवर करून घेणार आणि राहिलेली जी बाजू आहे ती सुद्धा अशाच प्रकारे यावरती शिजवून घेणार आहोत.
असं केल्यामुळे काय होतं माहिती आहे का, यामध्ये असलेला जो वांग्यामध्ये भरलेला जो मसाला आहे ना तो सुद्धा बाहेर येत नाही आणि त्याचबरोबर हे वांगे व्यवस्थित असे शिजले जातात. आणि हे वांगे शिजवत असताना खूप जास्त गाळ करायचे नाही, अगदी छान याचं देठ थोडंसं नरम व्हायला लागलं तोवरच आपण शिजवून घ्यायचे, म्हणजे वाफवून घ्यायचे. म्हणजे हे वांगे मस्त असे शिजले जातात आणि खाण्यासाठी सुद्धा छान असे लागतात. खूप जास्त वेळ जर ते शिजवले तर ते वांगे अगदी खूप जास्त गाळ होतात आणि खायला एवढे छान लागत नाही. तर बघा अशा प्रकारे आपण हे वांगे मस्तपैकी पाच ते सहा मिनिट मस्त शिजवून घेतलेत. खूप जास्त वेळ याला अजिबात लागत नाही, पाच ते सहा मिनिटांमध्ये मस्त शिजवून होतात. बघा एकदम मसाला याला चिटकून झाला आहे, इतका छान असं दिसत आहे. बघा काय मस्त दिसतंय ना, जेवढं दिसायला छान झाले ना त्यापेक्षाही टेस्टी एकदम मस्त लागते. तर हॉटेलपेक्षाही भारी, अगदी घरच्या घरी कसल्याही प्रकारचं वाटण न करतासुद्धा अगदी दहा ते बारा मिनिटांमध्ये सुरुवातीपासून बरं का अगदी चमचमीत असं हे मसाला वांग आपण मस्त घरच्या घरी तयार करून घेऊ शकतो. खायला छान, दिसायलाही छान. तर मग आता वाट कसली बघताय, अगदी गरमागरम हे मसाला वांग चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा नुसतं भातासोबत जरी खाल्लं ना तरी आहा काय मस्त लागेल ना. तर चला मग एकदा तरी तुम्ही ह्या पद्धतीने नक्की वांगं बनवून बघा. जरी पहिल्यांदा बनवत असेल ना तरीही शंभर टक्के जमेल, इतकं छान लागतं. घरी पाहुणे येणार असो की सहज खायचं असेल ना तरीसुद्धा ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून नक्की कळवा. नेहमीप्रमाणे मी तुमच्यासोबत अगदी सोप्या सोप्या आणि साध्या सोप्या अशा रेसिपी शेअर करत असते, तर ही सुद्धा त्यातलीच एक रेसिपी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल ना तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलच्या नोटिफिकेशन मिळून जातील. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद.